दारू विकणे बंद करा, अन्यथा पूर्ण गावामध्ये डोक्यावर चप्पल ठेवून वरात काढण्यात येईल, असे प्रतिपादन घरणी गावचे आदर्श उपसरपंच शिवाजी काका बैनगिरे यांचे. नमस्कार, आपण बघत आहात SP news Chakur. घरणी या गावातील दारू विक्री ही अतिशय जोरात चालणारा व्यवसाय म्हणून प्रसिद्धी आला होता. या दारू विक्रीमुळे अनेक जणांचे संसार, सुखी जीवनक्रम उद्ध्वस्त झाले असून लहान लहान मुले या समाजात होत असलेल्या गैरवर्तणुकीमुळे तोच आदर्श घेऊन पत्ते, दारू, सिगरेट, गुटखा या सर्वांचे व्यसन करत आहेत. यामुळे सर्व महिलांना त्रास होत आहे. यामध्ये कोणाची आई असेल, कोणाची बहीण असेल, कोणाची बायको असेल, या सर्वांना किती त्रास सहन करावा लागत असतो. रोज घरामध्ये भांडणे, मारहाण या सर्व गोष्टी होत आहेत. या सर्व गोष्टीला ध्यानात ठेवून घरणी गावचे आदर्श उपसरपंच माननीय शिवाजी काका बैनगिरे यांनी आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सर्व दारू विक्रेत्यांना बजावून सांगितले आहे की आजच्या आज दारू बंद झाली पाहिजे, नाहीतर चाकूर पोलीस स्टेशनचे बीट जमादार माननीय एमले साहेब व इतर पोलीस कर्मचारी यांच्या नेतृत्वाखाली तुम्हा सर्वांची डोक्यावर चप्पल ठेवून पूर्ण गावामध्ये दिंड काढण्यात येईल व याचे सर्वस्वी जबाबदार तुम्ही स्वतः राहाल. शिवाजी काका बैनगिरे यांच्या या निर्णयामुळे गावातील सर्व महिला अतिशय आनंदी होऊन काकांचे आभार व्यक्त करत आहेत. काका, तुमच्या या कार्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. SP news चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंते.